श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सहवासात जेव्हा आपण येतो, जेव्हा स्वामींच्या सेवा सुरू करतो, तेव्हा स्वामींचे असे अद्भुत अद्भुत अनुभव आपल्याला येत जातात. आणि जरी पण आपण किती पण आजारी वगैरे असलो, काही कुठल्याही परिस्थितीत असो, कुठल्याही संकटात असो, आणि जर स्वामींचं नामस्मरण जरी केलं, स्वामींचं अंतःकरणापासून नाव जरी आपण घेतलं, तरी स्वामी आपल्यासोबत आहेत याचा स्वामी आपल्याला आभास निर्माण करून देतात. तसंच आज आपण ठाणे या शहरात आपण आज सेविकताईंकडे आलेलो आहे आणि त्यांचाही अनुभव असाच आहे की ताई आजारी असूनही आज ताई एवढ्या पॉझिटिव्ह आहेत की ते फक्त स्वामींमुळं, की स्वामींच्या आधारावर ते आज एकदम याने मस्त म्हणजे पॉझिटिव्ह होऊन आनंदी राहत आहेत. अगदी एका जागी आहेत तरी पण छान नाही करतायत. ताई बोलतील आज.
श्री स्वामी समर्थ. मी शीतल रामचंद्र दहिवलकर.
थोडं जाऊन हां.
आज मी 8 वर्ष जागेवर आहे, पण मला वाटत नाही अजिबात 8 वर्ष जागेवर आहे. मी आहे, नीट आहे. फक्त एवढंच की मला आज स्वामीच्या रूपेने आज अंजली ताई भेटलेत. त्याच्यामुळे मला एवढं पॉझिटिव्ह एनर्जी आली आहे ना, की आज ताई मला बोलतात की तू ताई हे करू शकते, पण ठीक आहे, मी हातात जेवढं मला सेवा करता येईल तेवढी मी करते. फक्त स्वामींना बोलते की मला जेवढं करता येईल तेवढं तुम्ही स्वामी करून घ्या माझ्याकडून, बाकी काही नका. कारण की आज माझे आई वडील 60 वर्षाच्या वरती गेलेले आहेत, त्याच ते दोघं करतायत, तर त्यांचे खूप आभार आहेत. तर त्याच्यावर मला एवढंच म्हणायचं आहे की ह्या जन्मी जेवढं माझ्याकडून करून घेतलंय किंवा काय सेवा केली ते मला पुढचे जन्म एवढं स्वामींना बोलायचं की मला पुढचा जन्म चांगला मिळू दे आणि आज आई वडिलांची सेवा करू दे.
या ना इकडे, या ना बाबा. मला घेतला.
एवढंच की मला नाही करता येते की ठीक आहे, पण मी दुःख नाही मानून घेते आहे ना, स्वामी आहेत ना त्यांच्या रूपात, बस, बाकी काही नाही. मला एवढंच म्हणायचं की अंजली ताई आल्यापासून मला खूप पॉझिटिव्ह आलं आहे. कारण की असं वाटतं की ताई मला बोलतात तू करू शकते, पण म्हटलं ठीक आहे, मी स्वामींचे फक्त नामस्मरण करू शकते ना, बस झालं, मला आणखीन काही नको. म्हणून त्याच्यामुळे मला पॉझिटिव्ह आली आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.